नमस्कार, मी वास्तुतज्ञ सुषमा रमेश पलंगे. आता श्रावण महिन्यात आपण जे वेगवेगळे सण उत्सव साजरे करतो त्याप्रमाणेच नवीन व्रत वैकल्याला सुरुवात सुद्धा या महिन्यात करत असतो आणि म्हणूनच आपण श्रावणात एक महत्वाच्या व्रताची पूजेची माहिती घेणार आहोत. ते व्रत म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत. ज्यावेळेला आम्ही वास्तू परीक्षणला जातो त्यावेळेला महिलांचा एकच प्रश्न असतो की मॅडम, आमच्या घरात लक्ष्मी येते पण लक्ष्मी टिकत नाही, यासाठी काय उपाय किंवा कुठली पूजा व्रत करावं. तर यासाठी आपण आज वैभव लक्ष्मी व्रताच्या पूजेची माहिती करून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरात तिजोरीचे स्थान कुठं असावे, उत्तर दिशा तुमची ओपन असणं गरजेचं आहे, उत्तर दिशेला कुठल्याही प्रकारचे दोष असू नयेत, असे वेगवेगळे उपाय तर आपण सांगतच असतो. त्याचबरोबर वैभव लक्ष्मी व्रताचं आम्ही नेहमीच महिलांना उपाय सांगत असतो, कारण हे व्रत लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्वाचं आहे. आणि बऱ्याच मैत्रिणींचं मला रिक्वेस्ट होती की तुम्ही ही पूजा आम्हाला प्रत्यक्ष करून दाखवा. सो आज आपण वैभव लक्ष्मी व्रताच्या पूजेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचे नियम, त्याला साहित्य कुठलं लागतं, मांडणी कशी करायची, कुठली आरती म्हणायची, कुठले मंत्र म्हणायचे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, पुन्हा पुन्हा बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा शेअर करा, कारण आपण लक्ष्मी मातेचा पूजेची प्रसार करत आहोत आणि लक्ष्मी मातेचं आपल्या सगळ्यांना अखंड वास आपल्या वास्तूमध्ये राहण्यासाठी आपण ही पूजा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती वेगवेगळे वास्तुशास्त्राविषयीचे 200हून अधिक व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्याचबरोबर धार्मिक सणांची माहिती, त्यांचं त्यामागचं शास्त्रीय कारण सुद्धा आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर आज आपण वैभव लक्ष्मीच्या पूजेची माहिती करून घेणार आहोत. शक्यतो वैभव लक्ष्मीच्या पूजेची सुरुवात आपण श्रावणातच करणार आहोत, पण काही कारणास्तव जर तुम्हाला श्रावण महिन्यात ह्याची सुरुवात करता आली नाही तर तुम्ही एखाद्या चांगल्या कुठल्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या शुक्रवारपासून हे व्रत तुम्ही करू शकता. काही महिने आहेत की देवीसाठी ते महत्वाचे आहे, जसं की चैत्र महिना आहे, माघ महिना आहे, वैशाख महिना आहे, अश्विन महिना आहे आणि मार्गशीर्ष महिना आहे. हे सगळे देवीचे महिने आहेत. तर ह्या महिन्यात सुद्धा तुम्ही ह्या वैभवलक्ष्मीच्या पूजेची व्रताची सुरुवात करू शकता. फक्त शुक्ल पक्षाच्या पहिल्या शुक्रवारपासून आपल्याला हे व्रताची सुरुवात करायची आहे आणि श्रावणात केली तर त्याचं फळ आपल्याला अधिक मिळणार आहे. आता किती शुक्रवार करायचे हे तुमच्यावर आहे. मग तुम्ही 11 शुक्रवार करू शकता, 21 करू शकता, 51 करू शकता, 101 सुद्धा तुम्ही शुक्रवार करू शकता.
शुक्रवारचा व्रत तुम्ही जो संकल्पयुक्त शुक्रवारचा संकल्प केला असेल तेवढे शुक्रवार केल्यानंतर मात्र त्याचं उद्यापन अगदी आवर्जून करायचं आहे. हे व्रत अगदी सोपं आहे, त्याचे नियम सुद्धा खूप सोपे आहेत आणि व्रत मात्र विधिपूर्वक आणि शास्त्रयुक्त पद्धतीने केलं तरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आता व्रत कोणी करावं तर हे व्रत कुमारिका करू शकतात, पुरुष करू शकतात, स्त्रिया करू शकतात. आता हे व्रत का करायचं तर आपल्या घरात वैभव लक्ष्मीचा म्हणजेच लक्ष्मी मातेचा अखंड वास राहण्यासाठी, आपल्याला सौभाग्य प्राप्त होण्यासाठी, कुमारिका असतील तर तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, पुरुषांनी हा उपवास केला तर त्यांना उत्तम फळ मिळतात, आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होत असते. हे व्रत करताना तुम्ही उपवास केला नाही तरी चालू शकता किंवा एक वेळा जेवण करू शकता, फलाहार घेऊन हा उपवास करू शकता किंवा दोन वेळा जेवण करून सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. आता आपण संकल्पयुक्त शुक्रवार करणार आहोत. जर एखादा शुक्रवार आपल्याला करायला जमलं नाही तर बऱ्याच वेळेला आपण बाहेरगावी असो किंवा काही दुःखद घटना आपल्या घरात घडली असतील किंवा आपल्याला मासिक पाळीचा प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेला हा शुक्रवार सोडून पुढचे शुक्रवार आपण हे व्रत करू शकतो. शक्यतो बाहेरगावी गेल्यानंतर दुसऱ्याच्या घरी हे व्रत करू नका, आपण आपल्याच घरी हे व्रत करायचं आहे. त्याच्यामध्ये एखादा शुक्रवार गेला तर चालू शकतं. आता ही पूजा कधी करायची तर ही पूजा आपण शुक्रवारी, दर शुक्रवारी तिन्ही सांजेला ही पूजा करायची आहे. ज्या वेळेला लक्ष्मी आपल्या घरात तिन्ही सांजेला येते त्याच वेळेला आपण हे लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करायची आहे. आपल्या दारात म्हणजे उंबऱ्यावरती स्वस्तिकची रांगोळी काढायची आणि दारात 8 पाकळ्यांचं कमळ आपल्याला काढायचं आहे, कारण लक्ष्मी ही कमळातच बसलेली आहे. आणि आणखीन एक मी तुम्हाला कमळ दाखवते, त्याला अष्टदल कमल असं म्हणतात. म्हणजे ह्या 8 दिशा आहेत ह्या फुलांच्या, त्याला अष्टदल म्हणतात आणि ह्या 8 दिशांना अष्टलक्ष्मीचा वास असतो, म्हणून अशा प्रकारची रांगोळी तुम्ही दारात नक्की काढा. तिन्ही सांजेला आपण पूजा करणार आहोत, त्यामुळं आपल्या तुळशीजवळ तेलाचा दिवा जरूर लावा.